विचार जागर स्पर्धा परीक्षा ही जी काही आपण आयोजित करतो आहोत किंवा करतो, आत्तापर्यंत 4 स्पर्धा परीक्षा आपण आयोजित केल्या. विचार जागर स्पर्धा परीक्षेचा मुख्य उद्देश हा आहे की मुलांमध्ये महापुरुषांचे विचार रुजावेत, विद्यार्थ्यांना MPSC UPSC कशी असते हे कळावं. त्यानंतर प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांपर्यंत विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून लाखो रुपयांची स्कॉलरशिप रूपी बक्षिसे त्यांना मिळावीत, हा उद्देश डोळ्यासमोर घेऊन आम्ही विचार जागर स्पर्धा परीक्षेचं आयोजन 2023पासून करत आलो आहोत. भारतीय संविधानाचा आता अमृत महोत्सव सुरू आहे आणि हे अमृत महोत्सव सुरू असताना शासनाचा जो घर घर संविधान हा जो काही उपक्रम आहे याला हातभार लागावा, याला प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचावं म्हणून आपल्या संस्थेने, आपल्या कंपनीच्या वतीने भारतीय संविधान विचारजागर स्पर्धा परीक्षेचं आयोजन आम्ही करत आहोत, जे की संपूर्ण महाराष्ट्रासाठी असेल. या पाठीमागचा उद्देश एकच की संपूर्ण विद्यार्थी, नागरिक, पालक, तुम्ही आम्ही सर्वांमध्ये संविधानाची जागृती व्हावी, संविधानाचे मूल्य, संविधानाचे तत्त्वे, संविधानाची जाण आणि ह्याच जाणीवेतून समृद्ध राष्ट्र निर्माण करण्यासाठी भारतीय संविधान विचारजागर स्पर्धा परीक्षेचं राज्यव्यापी आपण मिशन हाती घेतलेलं आहे आणि ही स्पर्धा परीक्षा आपण घोषित करत आहोत.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.